नाहटा प्रकरणात काय अपडेट आहे आणि राजू कावडिया हे अद्याप फरार आहे, त्या संदर्भात काय माहिती आहे?
सदरच्या गुन्ह्यामध्ये आपण ज्यावेळेस गुन्हा घडला सहा तारखेला आणि सात तारखेला तो गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला चार आरोपी अटक केलेले. त्याच्यानंतर यामध्ये छोटू उर्फ माया बोरसे, मनोज महाले, राजू कावडिया हे तेव्हापासून फरार आहे आणि त्याबाबत उद्याची तारीख दिलेली आहे, चार तारीख दिलेली आहे. त्याच्यात कोर्टामध्ये, सेशन कोर्टामध्ये सुनावणी आहे. आपण सरकारच्या वतीने जे आपल्याला कस्टडी पाहिजे त्याप्रमाणे आपण याच्यात कारवाई केलेली आहे.
सर, नेमकं ते मुंबईत असल्याची चर्चा आहे, तर आपले काही पथक तिकडे गेलेत का किंवा कशी कारवाई सुरू आहे सध्या आपल्याकडे?
नाही, त्यांचे जे मोबाईल आहे ते त्यांनी ते बंद करून टाकलेले आहे. आम्हाला जर त्याबाबत काही माहिती भेटली तर आपण निश्चितच सदर ठिकाणी आपण पथक पाठवू आणि त्यांना अटक करू.
सर, त्यांच्यावर काही राजकीय नेत्यांचा हात असल्याची चर्चा आहे, तर काही दबाव आपल्यावर येतोय अशी देखील चर्चा आहे.
नाही, सदरच्या गुन्ह्यामध्ये जो गुन्ह्याचा प्रकार घडला आहे त्याच्यावरून जे प्रफुल्ल नाट यांनी फिर्याद दिलेली आहे. आम्ही ज्या ज्या तपासात आपल्याला ज्याप्रमाणे काही आढळत गेलं त्याप्रमाणे आपण तपास करीत आहे. आणि सदरच्या गुन्ह्यात कुठल्याही प्रकारचं काही राजकीय वगैरे असं तर मला काही जाणवलं नाही किंवा मला त्याबद्दल असे कोणी फोन वगैरे पण केलेलं नाही. गुन्ह्यामध्ये फिर्यादीला न्याय भेटावा या उद्देशाने पोलीस तपास करत असतात. कोणाचाही बर्डन वगैरे नसतं गुन्ह्यामध्ये. याच्यात उद्या चार तारीख दिलेली, उद्या काय होतं त्याप्रमाणे कळून आपण पुढची गोष्ट आपल्याला कळवण्यात येईल.
ठीक आहे.